वतीने सहर्ष स्वागत करतो. खरं तर सांगायला खूप आनंद होतो की तुम्ही जर महिला एकत्र आल्या तर काय करू शकतात, हे तुमच्यासमोर ज्वलंत उदाहरण म्हणजे सावित्रीबाई. आपण सावित्रीचं पूजन केलं, जर सावित्री नसत्या तर तुम्ही या ठिकाणी आल्याच नसत्या. सावित्री ज्यावेळेस त्यांचं 9 वर्ष असताना विवाह झाला, अगदी लहान वयात विवाह झाला, म्हणजे त्यांच्या पदरी 9 वर्षापासून कुटुंबाची जबाबदारी पडली आणि कुटुंब सांभाळत असताना त्यांचे जे पती होते महात्मा फुले, या महात्मा फुल्यांनी आपल्या पतींना कुटुंबात न वावरता त्यांना जे समाजामध्ये अस्पृश्यता होती, दीन दलित गोर गरीब जे जनता होती, ज्या महिलांचं त्यांनी त्या ठिकाणी शोषण पाहिलं होतं, तर आपल्याही पत्नीचं शोषण होऊ नये आणि त्यांनी आपल्या पत्नीला त्यावेळी शिक्षण दिलं आणि 1853 मध्ये पुण्यामध्ये पहिली मुलींची शाळा काढली. पण शाळा काढत असताना त्यांना इतका समस्यांना तोंड द्यावं लागलं, कोणी शेण फेकलं, कोणी दगड मारले, त्या परिस्थितीतून त्यांनी मुलींना शिक्षण दिलं. आणि आज आपण सगळीकडे पाहतो तर मुली अगदी उच्च पदावर आहेत. आजही आपल्या देशाच्या राष्ट्रपती ह्या महिला आहेत. म्हणजे कुठपर्यंत महिला जाते हे एका सावित्रीने दाखवून दिलेलं आहे. आणि त्या अर्थानं 8 मार्च रोजी जागतिक महिला दिन साजरा केला जातो. त्याचे तुम्हाला थोडक्यात सांगतो, जागतिक महिला दिन का साजरा केला जातो. त्यावेळेस सर्व महिला एकत्र आल्या होत्या आणि त्या शिलाई मशीनचं काम करायच्या. शिलाई मशीनचं काम करत असताना त्यांना तुटपुंजा अगदी पगार दिला जायचा. मग त्या तुटपुंजा पगारावर त्यांचं कुटुंब चालत नव्हतं. त्यांनी संघर्ष केला, त्यावेळेस सगळ्या महिला एकत्र येऊन संघर्ष केला आणि त्या संघर्षाला वाचा फुटली आणि त्यांनी आपला हक्क त्यावेळेस मिळवला 8 मार्च रोजी. आणि त्या दिवसापासून जागतिक महिला दिन साजरा केला जातो. म्हणजे सांगायचं तात्पर्य आहे तर महिला एकत्र आल्यानंतर काय करू शकतात, तर तुम्ही महिला एकत्र आल्यानंतर समाजापुढे एक आदर्श निर्माण करू शकतात, समाजापुढे एक तुम्ही भावी पिढी निर्माण करू शकतात. तर ते जिजामातेने दाखवून दिलेलं आहे, रमाबाईने दाखवून दिलेलं आहे की आपले आंबेडकर काय करू शकतात. जिजामातेने ते दाखवून दिलेलं आहे का शिवाजी त्यांनी घडविला, म्हणजे जे संस्कार आहेत ते संस्कार एक माता घडू शकते, दुसरं कोणीही नाही. जर चांगले संस्कार केले तर म्हणून जी संस्कार निर्माण पिढी करण्याचं काम हे महिलांच्या हातात आहे. कारण काय होतं, ज्यावेळेस जातो तर त्यावेळेस मुलाला पाठीशी घालत असते. मग कितपत पाठीशी घालावं आणि कितपत आपण त्यांना संस्कार करावेत हे आपल्या करू शकते, ते पुरुष करू शकत नाही. म्हणून महिलेच्या हाती शिक्षणाची दोरी द्यायला पाहिजे, पाळण्याची दोरी नाही तर शिक्षणाची दोरी द्यायला पाहिजे. आणि आपल्या सर्व महिलांनी आपल्या मुलींना शिकवलं पाहिजे आणि मुलींना शिकवता शिकवता त्यांच्याकडे लक्षही सुद्धा दिलं पाहिजे. त्या येता जाता काय करत आहेत, जाताना ते शाळेत जातात की नाही व्यवस्थित, येताना ते वेळेत घरी येतात की नाही, त्यांनी त्यांना विचारलं पाहिजे, त्यांचं कधी सर्व चेक केलं पाहिजे, जेणेकरून आपली जी पिढी आहे ती संस्कारक्षम पिढी निर्माण होईल आणि आपल्याही मातेला कळेल का आपली मुलगी नेमकं शाळेत जाऊन करते काय, हे आपण पाहिलं पाहिजे. म्हणून शासनाने सुद्धा 10 मार्च 2022 रोजी प्रत्येक शाळेमध्ये सखी सावित्रीच्या नावाने एक महिला समिती गठीत करण्यास सांगितलेली आहे. त्याचा उद्देश तुम्हाला सांगतो की ज्या गावामध्ये केंद्र पातळीवर, शाळा पातळीवर, तालुका पातळीवर यासारख्या समित्या स्थापन करून महिला ज्या मुली शाळेत येतात त्या मुलींचं कार्य आपल्या गावामधील जे लहान बालक आहेत, अपंग असतील, दिव्यांग असतील, त्या सर्वांना शाळेच्या प्रवाहात आणायचं आहे. त्यांना शाळेमध्ये अध्यक्ष त्या समितीचे पदसिद्ध सदस्य असतील, त्याचबरोबर शाळेचे मुख्याध्यापक, गावातील पोलीस पाटील, ग्रामसेवक, आरोग्य कर्मचारी हे सर्व त्या समितीमध्ये असतील. आणि त्या समितीने गावामधील आपल्या शाळेमध्ये येऊन शाळेच्या काही अडचणी आहेत, महिला मुलींच्या काही अडचणी आहेत, त्या त्या मुलींना सांगायच्या, मुलींनी त्यांच्यापर्यंत पोहोचवायच्या आहेत. आणि त्या समितीने आपल्या ज्या काही समस्या आहेत शाळेच्या संबंधामधील, गावातील काही शैक्षणिक संबंधित काही गोष्टी असतील, त्याही गोष्टी आपण त्या ठिकाणी सांगायच्या आहेत. आणि या प्रकारे समितीचं कार्य असेल. तुम्ही एकदा या ठिकाणी शाळेत येऊन खूप छान प्रकारे तुमच्या त्या ज्या भावना आहेत त्या या ठिकाणी प्रगट केल्या. असं पुढे पुढे बोलण्याची संधी दिली तर निश्चितच तुम्ही पुढे सुद्धा काहीतरी करू शकाल. ही या ठिकाणी तुम्हाला एक प्रेरणा मिळेल. आणि हळदी कुंकाच्या दिवशी तुम्ही या ठिकाणी आलात, तुम्हाला सर्व साऱ्या शाळेच्या वतीने शुभेच्छा देतो. पुढेही असेच काही कार्यक्रम या ठिकाणी तुम्ही आयोजित करावेत, जेणेकरून तुमच्यातल्या ज्या काही कलागुण आहेत, तुमच्यातले काही जे बचत गट आहेत, त्या बचत गटांमार्फत गावाला एक आदर्श निर्माण होईल. महिला या आदर्श निर्माण करण्याचं काम करते. म्हणून तुम्हाला पुन्हा एकदा या शाळेच्या खूप साऱ्या शुभेच्छा देतो, धन्यवाद देतो.